फडणवीसांना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री चालत नाही, पण फडणवीसांचं एकनाथ शिंदे वाचून कुठं घोडं पाणी पेत नाही. एकनाथ शिंदेमध्ये नेमकं काय आहे असं की जेथे फडणवीस देखील मुरतायत, सविस्तर आपण या व्हिडिओत बघू. त्यासाठी व्हिडिओला कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, आपण दोन हजार चौदाला देखील बघितलं, फडणवीसांचं म्हणजेच भाजपचे एवढे उमेदवार देखील आता जेवढे दोन हजार चोवीसला निवडून आले तेवढे देखील आले नसताना मोदी लाटेत तरीही फडणवीसांनी स्वतः सरकार स्थापन केलं होतं. फक्त आणि फक्त पाठिंबा होता तो म्हणजेच शरद पवार यांचा बाहेरून पाठिंबा आणि त्यामुळे सरकार स्थापन झालं होतं. दोन हजार चौदाला शरद पवारांनी फडणवीसांना का बाहेरून पाठिंबा दिला होता, तर शरद पवारांना शिवसेनेला जवळ करू द्यायचं नव्हतं भाजपला, त्यामुळे शरद पवारांनी या फडणवीसांना बाहेरून पाठिंबा दिला होता. परंतु तेच फडणवीस आता राजकारणात कोणत्याच विरोधी पक्षाला नकोसे झाले. एवढा नेमका फडणवीसांमध्ये काय सिक्रेट पॉईंट आहे की जो महाराष्ट्रातील संपूर्ण राजकारणालाच दुखवत आहे किंवा राजकारणालाच भवाया उंचावला लावत आहे, असा फडणवीसांमधला एक सिक्रेट पॉईंट म्हणजे तोच आपण या ठिकाणी सांगणार आहोत. खरं तर फडणवीसांना राजकारणाचे संपूर्ण गुणसूत्र माहीत आहे असं आपल्याला अनेक ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला देखील मिळतं. कारण फडणवीसांमध्ये जे गुणसूत्र आहे ते राजकारणाचे कोणालाही अद्याप जमले नाही. परंतु शरद पवार हे राजकारणाचे किंग म्हणून ओळखले जातात. शरद पवार काय करतील आणि कोणता डाव टाकतील हे अजून कोणत्याच राजकारणा राजकारणी व्यक्तीला समजलं नाही. कारण शरद पवार हे जरी वयाने मोठे असले, वयाने जास्त असले, परंतु त्यांचे विचार आणि त्यांचा जो कार्यपद्धतीचा काम आहे ते एवढं भयानक आहे की त्यात चांगल्या चांगल्यांना घाम फुटतो. अतिशय महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांनी शरद पवार यांनी दोन हजार चौदाला जो भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता त्याचं मेन कारण होतं की भाजपने शिवसेनेला जवळ करू नये, त्यासाठीच हा पाठिंबा होता. आणि शरद पवारांच्या या बाहेरील पाठिंब्यामुळेच शिवसेनेला बाहेर दोन हजार चौदाला देखील भाजपच्या सत्तेमधून राहावं लागलं होतं. कारण शरद पवारांना ती खेळी करायची होती आणि शरद पवारांनी तो डाव देखील टाकला होता, ना आपण सत्तेत ना शिवसेना. कारण शरद पवारांचं शिवसेनेचं कधीच जमत नव्हतं. आणि यानंतर शरद पवारांनी ठरवलं आणि ते झालं आणि एक मताने बाहेरून पाठिंबा देत फडणवीसांचं सरकार स्थापन झालं. फडणवीसांनी चांगली चांगली पदे घेतली, परंतु उपमुख्यमंत्री पदच महाराष्ट्रात राहिलं नव्हतं, ते म्हणजे दोन हजार चौदाला आपण बघितलं. परंतु दोन हजार एकोणावीसला देखील निवडणुका झाल्या. शरद पवारांना माहीत होतं की शिवसेना जर सत्तेत गेली तर आपण कधीच या राजकारणात सक्रिय भूमिकेत सत्ता स्थापन करणार नाही. कारण शरद पवारांना बिनसायचं होतं ते म्हणजेच भाजप आणि शिवसेनेत. म्हणून दोन हजार एकोणावीसची निवडणूक भाजपने आणि शिवसेनेने सोबत लढली, कारण शिवसेनेला या ठिकाणी सरकारमध्ये स्थापित व्हायचं होतं. पण त्यांचा जो अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता त्याला कुठेतरी तडा लागला.
आणि दोन हजार चो दोन हजार एकोणावीसला ज्या निवडणुका झाल्या त्यात भाजप शिवसेनेला बहुमत मिळालं, परंतु शिवसेनेमध्ये बिनसायचं काम केलं ते म्हणजे शरद पवार यांनी. परंतु अजित पवार यांनी पहाटे शपथविधी घेतला आणि फडणवीसांना यश मिळालं ते मुख्यमंत्री पद घेण्यासाठी. पण शरद पवारांचा डाव शेवटी म्हणतात ना, वाघ कधी पण डरकाळी फोडतो, तशीच डरकाळी वाघाने फोडली आणि पुन्हा भाजपलाच म्हणजे फडणवीसांना या ठिकाणी पाय उतार केलं आणि सरकार नवीन स्थापन केलं. शरद पवारांना शिवसेना नको होती, परंतु भाजप ऐकत नव्हतं, भाजपने घेतलं. मग शरद पवारांनी डाव टाकला, शिवसेनाच आपली केली आणि त्यांचं बिनसलेलं, त्यांचं बघितलं की या दोघात आता मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे आणि यात आपण गेम करू आणि फडणवीसांना सत्तेतून बाहेर काढलं. हे संपूर्ण होत असतानाच फडणवीस विरोधात गेले, विरोधी पक्षात गेले आणि सरकारमध्ये आलं शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी तिघांचं सरकार स्थापित झालं. अडीच वर्ष सुरळीत चालले. करोना काळात सरकारने भयानक कामे केली. सर्व काही चिन चित्र चांगलं सुरळीत चालू असतानाच फडणवीस देखील राजकारणातला मुर्मी एक्का म्हणून ओळखला जातो. फडणवीसांनी असा डाव टाकला असा डाव टाकला की सोडून घेणाऱ्या सोडून जाणाऱ्या ठाकरेंची सर्वच जिरवली. एवढंच नाही तर फडणवीसांनी पुन्हा असा डाव टाकला की ज्यांनी गेम केला होता किंवा ज्यांनी या ठिकाणी ठाकरेंना मदत केली होती त्यांची देखील जिरवली. ती म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचीच फूट पाडली आणि शिंदेंना सोबत घेऊन पळाले आणि सत्ता स्थापन देखील फडणवीसांनी केली. तेच नाही तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष देखील घेतला, तो म्हणजे शिवसेनेच्या शिंदेनी, तर चिन्ह देखील धनुष्यबाण शिंदेंना दिलं. तेवढंच नाही तर पुढे राजकारण चालूच राहिलं. सर्व चालू असताना असाच तडा त्यांनी पुन्हा शरद पवारांना दिला. शरद पवारांचा देखील पक्ष फोडला. अजित पवारांनी सुद्धा तेच केलं जे एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंसोबत केलं होतं तेच अजित पवारांनी केलं. पक्ष देखील आणि चिन्ह देखील अजित पवारांनी शरद पवारांचं घेतलं आणि फडणवीसांना मदत केली. मग आता फडणवीसच महाराष्ट्राच्या राजकारणात डोळ्यात सलू लागले. फडणवीस ब्राह्मण चेहरा आता महाराष्ट्राला नको, मराठा माणूस मुख्यमंत्री हवाय. परंतु फडणवीसांनी हे एक वातावरण निर्माण केलं ते म्हणजेच एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करून मोठेपणा दाखवला. या मोठेपणामुळे अनेक जणांना फडणवीसांबद्दल सहानुभूतीचे वातावरण देखील निर्माण झाले आणि फडणवीस देखील मराठा समाजासाठी काम करतायत हे दाखवून दिले. परंतु आता महाराष्ट्राला मुख्यमंत्री पदाची दोन हजार चोवीसची निवडणूक झाली विधानसभेची. दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणावीसला थोडेफार आमदार होते, परंतु बहुमत मिळालं आता भाजपला. यात देखील फडणवीसांनी गेम केला आणि दोन हजार चोवीसची विधानसभा लढले. यश मिळालं फडणवीसांना, परंतु आता मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच चालू आहे. फडणवीस महाराष्ट्राला मुख्यमंत्री नकोय, कारण ते आता प्रत्येक राजकारण्याच्या डोळ्यात चालतायत. त्याचं कारण म्हणजेच ते फोडाफाडी जास्त करतायत. ते लोकांचं मत आणि त्यांचं मत हे वेगवेगळे विरोधी ठरत आहे, त्यामुळे नकोय, मराठा चेहरा मुख्यमंत्री हवा आहे असं भाजपचेच वरिष्ठ नेते जे की विनोद तावडे यांनी सांगितलं आणि त्यामुळे भाजपला चांगलं या ठिकाणी कार्य करता येईल असं देखील सांगितलं. त्यामुळे आता मराठा चेहरा मुख्यमंत्री करायचा, पण खेळ करतायत ते फडणवीस, मराठ्यांना मुख्यमंत्री होऊन देत नाही, हेच एक मागचं कारण.
आणि दुसरं म्हणजेच एकनाथ शिंदेंना जर मुख्यमंत्री केलं नाही तर एकनाथ शिंदे देखील या ठिकाणी नाराजीच्या भूमिकेत दिसत आहेत, नाराजी नाट्य सुरू आहे. मग फडणवीसांना एकनाथ शिंदे यांचा का धाक आहे? तर एकनाथ शिंदे यांचे केंद्रात सात खासदार निवडून आले आणि त्या सात खासदारांनी जर केंद्रातून पाठिंबा काढला भाजपचा तर भाजपचं सरकार उद्याच्याला धोक्यात येईल, हा फडणवीसांना भाजपकडून आदेश देखील येत असेल आणि त्यामुळेच हे रस्सीखेचीमुळेच आता मुख्यमंत्री पदाचा शपथविधी लांबत आहे. कारण एवढे येऊन देखील जर फडणवीसांचा मुख्यमंत्री होत नसेल तर त्यामागचं एकनाथ शिंदे यांना घेण्याचं सोबतचं कारण आणि एकनाथ शिंदेमुळेच का दबतायत मुख्यमंत्री पदासाठी खुर्ची, तर वरिष्ठ देखील का दबताय, त्यामागचं कारण म्हणजे केंद्रातून जो आदेश येतो तो आणि केंद्राचं सरकार जर पडत असेल जर एकनाथ शिंदेमुळे तर एकनाथ शिंदे यांचं नाराजी नाट्य दूर करायला लागेलच असं फडणवीसांना वाटत आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.